हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये स्वयंपाक बनवताना किचनमध्ये आपल्याला उपयोगी पडतील अशा काही किचन रिलेटेड ट्रिक्स आणि टिप्स आपण पाहणार आहोत. यामुळे आपला स्वयंपाक हा न बिघडता कमी वेळेत बनून तयार होतो, शिवाय अगदी स्वादिष्ट असा बनून तयार होतो. कोणताही पदार्थ चवीसोबत तो दिसायलासुद्धा छान असायला हवा. रोजचा स्वयंपाक बनवताना आपल्याला बरेचसे अनुभव येत असतात, काही चुका होत असतात आणि पुढच्या वेळी आपण त्या चुका सुधारतो आणि नंतर तो पदार्थ अगदी छान बनवण्याचा प्रयत्न करतो. तर रोजचा स्वयंपाक बनवताना आपल्याला जे काही अनुभव येतात तर त्यातून आपल्याला बऱ्याचशा नवीन गोष्टी शिकायला भेटतात. अशाच काही नवीन गोष्टी आणि त्यामुळे ज्यामुळे आपला स्वयंपाक हा अगदी पटकन होतो, छान होतो आणि चवीसोबत दिसायलासुद्धा छान दिसतो, असे काही ट्रिक्स आणि टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. आपण जेव्हा दम बिर्याणी बनवतो तेव्हा दम बिर्याणीच्या भांड्याला दम देण्याच्या आधी आपण सील करण्यासाठी कणकेचा वापर करतो किंवा मग ओला कपडा गुंडाळतो. पण कणकेचा वापर करतो तेव्हा ते भांडं पण खूप खराब होतं आणि अशाने अन्नसुद्धा वाया जातं, किंवा मग ओला कपडा जर गुंडाळला तर मग त्यातून वाफ बाहेरसुद्धा जाऊ शकते. आज आपण इथे फॉईल पेपरचा वापर करणार आहोत आणि हे भांडं फॉईल पेपरनी सील करणार आहोत. यामुळे काय होतं की फॉईल पेपरने हे भांडंसुद्धा छान असं सील होतं आणि त्याला परफेक्ट असा दम बसतो. बिर्याणीनी भरलेल्या या भांड्याला आपण फॉईल पेपरनी कव्हर करून घेतलेला आहे. यानंतर यावरती आपण एक झाकण ठेवलेलं आहे. हे तयार करतानाच आपण बाजूला गॅसवरती तवा ऑलरेडी गरम करायला ठेवला होता, त्या तव्यावरती हे भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. यावेळी गॅसची आच ही मंदच ठेवायची आहे. 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर आपण इथे पाहू शकतो आपल्या बिर्याणीला दम कसा बसला आहे तो. कव्हर केलेला फॉईल पेपर आपण काढलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे यातून छान अशी वाफ बाहेर निघालेली आहे आणि आपला राईससुद्धा छान असा शिजलेला आहे आणि एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट अशी बिर्याणी आपली बनून तयार आहे. त्यामुळे ही टिपसुद्धा आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकते. रोजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला मिरच्या या जास्त प्रमाणात लागत असतात, त्यामुळे आपण त्या जास्त प्रमाणात आणूनही ठेवतो, पण त्या जर व्यवस्थित साठवून नाही ठेवल्या तर मात्र त्या खराब होऊ शकतात. यासाठी काय करायचं, आपण मिरच्या आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कोरड्या करून घ्यायच्या. यानंतर त्याची देठं काढून टाकायची. मिरच्या जेव्हा खराब होतात तेव्हा त्या देठाकडूनच खराब होतात आणि त्यानंतर पूर्ण मिरची खराब होते. त्यामुळे या पद्धतीने जर आपण देठं आधीच काढून ठेवली तर मिरच्या खराब होणार नाहीत आणि जेव्हा आपल्याला वापरायच्या असतील तेव्हा आपला वेळसुद्धा वाचतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा जेव्हा बाजारातून मिरच्या आणाल तेव्हा या पद्धतीने त्याची देठं काढून सिरॅमिकच्या किंवा काचेच्या एखाद्या भांड्यामध्ये भरून ती जर फ्रीजमध्ये ठेवली तर आपण जास्त दिवसांसाठी या मिरच्या वापरू शकतो. कैरीचा सीझन असतो तेव्हा आपण कैऱ्या खातो आणि कैरीचा सीझन नसतो तेव्हा मग या पद्धतीने जर आपण कैऱ्या साठवून ठेवल्या तर मग आपण जास्त दिवसांसाठी खाऊ शकतो. यासाठी काय करायचं आहे, कैरी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्या आपल्या आवडीप्रमाणे फोडी करून घ्यायच्या आहेत. आपल्याला जशा पातळ किंवा जाड हव्या असतील, आपल्याला जर यावरची सालं काढायची असतील तर आपण ते सुद्धा काढू शकतो. यानंतर इथे बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 ते 2 चमचे विनेगर टाकून ठेवायचं आहे. विनेगर हे याला प्रिझर्व करण्याचं काम करतं. विनेगरच्या पाण्यामध्ये या फोडी आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी ठेवून द्यायच्या आहे. त्यानंतर एखाद्या चाळणीवरती घेऊन या फोडी छान नितळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एखाद्या कपड्यावरती ठेवायच्या आणि एखाद्या टिश्यू पेपरनी यावरचं पूर्ण पाणी आपल्याला पुसून घ्यायचं आहे. हवाबंद डब्यामध्ये किंवा मग झिपलॉक बॅगमध्ये ठेवून ही बॅग आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. अशामुळे ही कैरी आपण जास्त दिवसांसाठी टिकवून खाऊ शकतो. जेव्हा आपण घरी पावभाजी बनवतो तेव्हा पाव हा तव्यावरती बटर किंवा तूप टाकून भाजून घेतो. तसं न करता पॅनमध्ये थोडंसं बटर किंवा तूप टाकायचं, त्यामध्ये पावभाजी मसाला टाकायचा, त्याचबरोबर लाल मिरची पावडर आणि मीठसुद्धा टाकायचं. हे सर्व छान मिक्स करून कट केलेला पाव त्यावरती ठेवून असं भाजून घ्यायचं. यामध्ये आपल्याला हवं असेल तर यावरती आपण कोथिंबीरसुद्धा टाकू शकतो. दोन्ही बाजूंनी छान बटर लावून हा पाव एकदम छान असा भाजून घ्यायचा. हा असा बनवलेला पाव पावभाजीच्या ताटामध्ये दिसायलाही छान वाटतो, त्याचबरोबर पावभाजीसोबत खायला अजूनच छान लागतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. यानंतर आपण पाहतोय की आपण जेव्हा गोबीचा पराठा बनवतो तेव्हा पराठा फुटू नये यासाठी हा फ्लावर एकदम छान बारीक करून घ्यायचा. यानंतर यामध्ये मीठ टाकायचं, त्याचबरोबर अर्ध्या लिंबाची फोड इथे पिळून घ्यायची आहे आणि हे सर्व हाताने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे या फ्लावरला पाणी सुटतं आणि ते पाणी आपल्याला नंतर काढून टाकायचं आहे. शिवाय मीठ आणि लिंबू लावल्यामुळे फ्लावरचा जो थोडासा उग्र वास असतो तो सुद्धा काही प्रमाणात कमी व्हायला मदत होते. आता हे आपण 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवलं होतं. यानंतर याला छान असं पाणी सुटलेलं आहे. हाताने असं प्रेस करून यातील सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही एवढ्या प्रमाणात हे पाणी निघालेलं आहे. आता आपला फ्लावर छान असा कोरडा झालेला आहे. यानंतरच आपल्याला जे काही मसाले यामध्ये टाकायचे आहेत ते सर्व मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचे पराठे बनवतो तेव्हा त्याच्या स्टफिंगमध्ये जेव्हा पाण्याचा अंश राहतो त्यावेळेस आपले पराठे फुटू शकतात. त्यामुळे या पद्धतीने जर आपण यातील पाणी आधीच काढून घेतलं तर आपलं स्टफिंग हे ओलसर होणार नाही, त्यामुळे आपले पराठे बिलकुलसुद्धा फुटणार नाहीत. इथे पाहू शकता तुम्ही आपला पराठा हा लाटून तयार झालेला आहे आणि हा पराठा मी तुम्हाला आता तव्यावरती भाजूनसुद्धा दाखवणार आहे. हा पराठा बिलकुलसुद्धा फुटलेला नाही, तुम्हीसुद्धा या पद्धतीने ट्राय करू शकता.
यानंतर जेव्हा आपण गाजरचा हलवा बनवतो तेव्हा त्यामध्ये आधीच तूप घातलेलं असतं, पण याची चव अजूनच वाढवण्यासाठी आपल्याला 1 ते 2 चमचा तूप बाजूला असं पॅनमध्ये घेऊन छान गरम करून घ्यायचं आहे आणि आपण जे ड्रायफ्रूट्स गाजरच्या हलव्यामध्ये टाकणार होतो ते ड्रायफ्रूट्स आपल्याला या तुपामध्ये टाकायचे आहेत आणि हे सर्व मिश्रण आपल्याला गाजरच्या तयार झालेल्या हलव्यामध्ये या पद्धतीने ओतून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान मिक्स करायचं आहे. या पद्धतीने जर आपण ट्राय केलं तर तुम्हाला नक्कीच कळेल की हा हलवा नेहमीपेक्षा एकदम छान लागतो. जेव्हा आपण ढोकळा बनवतो तेव्हा बऱ्याच वेळा आपला ढोकळा हा फुगत नाही. अशा वेळी ढोकळ्याच्या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी पाव चमचा हळद टाकायची. हे मिश्रण 5 ते 10 मिनिटांसाठी एकदम छान असं फेटून घ्यायचं. जास्त वेळ फेटल्यामुळे हे बॅटर एकदम हलकं फुलकं व्हायला मदत होते. यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण हा ढोकळा वाफवून घेणार आहोत त्या भांड्याला आधीच ग्रीस करून ठेवायचं. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण हे स्टीम करून घेणार आहोत त्या भांड्यामध्ये पाणी ओतून एक जाळी ठेवून त्यावरती हे भांडं ठेवून प्रीहीट करायला ठेवायचं. प्रीहीट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रीहीट केल्यामुळे आपला ढोकळा हा छान फुगतो. यानंतर ढोकळ्याच्या बॅटरमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि यानंतर आपण यामध्ये खाण्याचा सोडा टाकणार आहोत. खाण्याचा सोडा हा आपल्याला अर्धा चमचा एवढा टाकायचा आहे आणि तेल आणि सोडा हे या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. तेलामुळे आपला ढोकळा एकदम सॉफ्ट होतो आणि घशामध्ये अडकतसुद्धा नाही. यावेळी हा सोडा या बॅटरमध्ये छान ॲक्टिवेट होतो. इथे पाहू शकाल तुम्ही हे बॅटर छान फुगलं गेलेलं आहे आणि याच वेळी आपलं भांडंसुद्धा प्रीहीट होऊन रेडी आहे. यामध्ये हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. याला 10 ते 12 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपला ढोकळा एकदम जाळीदार असा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही टिप नक्की फॉलो करा. खोबऱ्याची बर्फी बनवतो तेव्हा आपण बऱ्याच वेळा ताटावरती ती सेट करायला ठेवतो. तसं न करता या पद्धतीने जर आपण बटर पेपरवरती हे बॅटर सेट करायला घेतलं तर बटर पेपर हा फ्लेक्सिबल असतो, त्यामुळे बर्फी सेट करणं अगदी इझी होऊन जातं. ताटावरती आपल्याला याला व्यवस्थित आकारसुद्धा देता येत नाही, पण बटर पेपरवरती आपण याला सहज आकार देऊ शकतो. यामुळे आपल्या बर्फीचे तुकडे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण इझिली बनवू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही, मी सर्व बाजूनी हा बटर पेपर या बर्फीच्या मिश्रणावरती प्रेस करून घेतलेला आहे आणि ही बर्फी छान अशी सेट झालेली आहे. आणि ताटामध्ये जर आपण ही बर्फी सेट करायला ठेवली तर ताट हे गोल आकाराचं असतं, त्यामुळे बाजूचे पीसेस हे चौकोनी होत नाहीत आणि या पद्धतीने जर बटर पेपरवरती आपण ही सेट केली तर सर्व पीसेस चौकोनी होतात. इथे पाहू शकता तुम्ही आपली छान अशी बर्फी बनून तयार झालेली आहे. आपण जेव्हा पेढे बनवतो तेव्हा नॉर्मली आपण असे गोल पेढे बनवून ठेवून देतो, पण तसं न करता आपल्याला याच्यावरती जर डिझाईन करायची असेल तर आपण घरचीच एक वस्तू वापरून याला डिझाईन करू शकतो. आपल्याकडे असा हा झारा असतो, या झाऱ्याने या पेढ्याच्या वरती आपण असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि यामुळे आपल्या पेढ्याला छान अशी डिझाईन येते. इथे पाहू शकता तुम्ही बाहेरचे जे पेढे भेटतात त्यावरती पण अशाच पद्धतीचे डिझाईन बनवलेले असतात, त्यामुळे हे दिसायला सुद्धा छान दिसतं. यानंतर आपण जेव्हा पुरणपोळ्या बनवतो, पुरणपोळ्या बनवताना बरेच जण तेलावरच्या पुरणपोळ्या बनवतात किंवा काही जण पिठावरच्या पुरणपोळ्या बनवतात आणि पोळपाटाला ते एखादा कपडा लावतात किंवा मग पेपर वगैरे टाकतात. तसं न करता एखादा बटर पेपर आपल्याला घ्यायचा आहे आणि तो पोळपाटाच्या आकाराचा कट करून घ्यायचा आहे. आणि जर बटर पेपर नसेल तर मुलांचं ड्रॉइंग बुक असतं, त्याच्यामधील एक पेपर घेऊन तो सुद्धा आपण पोळपाटाच्या आकाराचा घेऊन कट करून वापरू शकतो. यामुळे आपण पुरणपोळी अगदी सहज हाताळू शकतो आणि त्याला जास्त पीठ लावण्याची सुद्धा गरज लागत नाही. एकदा आपण असं पीठ लावलं आणि मग पुरणपोळी लाटायला सुरुवात केली तर मग आपल्याला पोळपाट हलवण्याची सुद्धा गरज लागत नाही. फक्त बटर पेपरच आपल्याला गोल गोल फिरवायचा आहे आणि मग आपली पुरणपोळी ही अगदी छान बनते. आणि कपडा जर आपण वापरला तर कपड्यावरती खूप पीठ सांडलं जातं आणि खूप पीठसुद्धा वाया जातं. आणि बटर पेपरवरती इथे तुम्ही पाहू शकता की आपल्याला फक्त बटर पेपरच असा फिरवून घ्यायचा आहे आणि अगदी छान अशी पुरणपोळी बनून तयार होते आणि खाली अजिबात चिटकतसुद्धा नाही आणि याला पीठसुद्धा जास्त लागत नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा असा बटर पेपर पुरणपोळ्या बनवताना नक्की वापरा. यामुळे पीठसुद्धा वाया जात नाही आणि पुरणपोळ्यासुद्धा अगदी छान बनतात. पोळपाटाला जेव्हा कपडा बांधला जातो तेव्हा त्यामध्ये खूप सारं पीठ वाया जातं आणि त्याला पुरणपोळ्या चिटकूसुद्धा शकतात. पण इथे तुम्ही पाहू शकता की अगदी छान अशी पुरणपोळी बनून तयार झालेली आहे आणि बिलकुलसुद्धा चिकटलेली नाही. आणि आता मी तुम्हाला ही तव्यावरती सुद्धा टाकून दाखवणार आहे की बिना तुटता अगदी छान अशी पुरणपोळी आपण बनवू शकतो. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल की या बटर पेपरवरती बिलकुलसुद्धा पुरणपोळी चिकटलेली नाही आणि अगदी छान गुबगुबीत अशी पुरणपोळी बनून तयार झालेली आहे. इथे दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बरेच जण घरीच दही लावतात, पण ते ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये किंवा मग प्लास्टिकमध्ये लावतात. तसं न करता आपल्याला स्टीलच्या किंवा मग काचेच्या किंवा मग मातीच्या भांड्यामध्ये दही लावायचं आहे. आणि जर तुम्ही बाहेरून दही आणलं तर ते प्लास्टिकच्या डब्यामध्ये असेल किंवा मग अशा पाऊचमध्ये असेल, त्यामध्येच न ठेवता एखाद्या काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला ते ओतून ठेवायचं आहे. हे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि आपल्याला जर दही घ्यायचं असेल तर प्रत्येक वेळी आपल्याला पिशवी व्यवस्थित हाताळावी लागते, त्यापेक्षा असं जर काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये दही भरून ठेवलं तर आपण अगदी सहज घेऊ शकतो. यानंतर आपण पाहतोय की आपण पनीरपासून वेगवेगळ्या प्रकारच्या डिश बनवतो, पण त्यावेळी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पनीर असंच भाजीमध्ये न टाकता ते मॅरिनेट करून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये अगदी बेसिक मसाले टाकायचे आहेत. पनीरचे पीस करून घेतल्यानंतर हळद, तिखट, मीठ आणि थोडासा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला वगैरे टाकायचं. थोडा वेळ मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर किंवा मग मैदा टाकायचा आहे. छान टॉस करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून हे सर्व अगदी छान आलटपालट करून भाजून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे या पनीरच्या पीसेसना मसाला अगदी छान लागतो आणि त्यामुळे यापासून आपण पनीरची कोणत्याही प्रकारची डिश बनवली तर ती अगदी चविष्ट बनते.
नाहीतर असंच जर पनीर आपण भाजीमध्ये टाकलं तर पनीरला आतून बिलकुलसुद्धा चांगली टेस्ट लागत नाही. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. यानंतर आपण पाहतोय की जर आपण वांग्याची रस्सा भाजी बनवत असो किंवा मग भरलं वांगं बनवत असो किंवा मग अगदी वांग्याची भाजी बनवत असो तेव्हा आपण वांगं असं कट करतो. तर त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे की एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये या फोडी आपल्याला टाकायच्या आहेत. यामुळे या फोडी काळ्या पडत नाहीत. हीच गोष्ट आपण बटाट्याच्या बाबतीतसुद्धा वापरू शकतो. बटाट्याचं आपण जेव्हा कालवण बनवतो किंवा मग बटाटा कट करतो तेव्हासुद्धा आपल्याला बटाटा हा मिठाच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर अगदी रोजची साधी गोष्ट आहे ते म्हणजे आपण जेव्हा दूध गरम करतो तर दूध गरम करताना टोपामध्ये आपल्याला थोडंसं पाणी आधीच टाकून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये दूध ओतायचं आहे आणि नंतर ते दूध आपल्याला गरम करायचं आहे. असं केल्यामुळे टोपाला दूध लागत नाही आणि टोपसुद्धा जास्त खराब होत नाही. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की खाली दूध लागल्यामुळे नंतर दूध दुसऱ्या वेळी आपण जेव्हा गरम करतो तेव्हा फटफट असा आवाज येतो. तर त्यावेळी जर आपण आधीच पाणी असं टाकलं आणि नंतर त्यामध्ये दूध ओतलं तर मग असा आवाज येत नाही आणि भांडं जास्त खराबसुद्धा होत नाही. आणि ही अगदी रोजची आपली गोष्ट आहे आणि ही आपल्याला खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा फॉलो करा. यानंतरची पुढची टीप आपण पाहतोय ती म्हणजे अंड्याच्या बाबतीत. बऱ्याच वेळा अंड्याचं कवच व्यवस्थित निघत नाही अशी आपली तक्रार असते. अशा वेळी काय करायचं आहे की अंडं आपल्याला कुकरमध्ये किंवा मग टोपामध्ये ज्यामध्ये आपल्याला उकडायचं आहे त्यामध्ये ठेवायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं. त्यानंतर कुकरमध्ये जर ठेवणार असाल तर कुकरला शिट्टी करून घ्यायची किंवा मग टोपात जर उकडून घेणार असाल तर मग टोपात उकडून घ्यायचं. आणि त्यानंतर एका वेगळ्या भांड्यामध्ये आपल्याला ही अंडी काढून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये अगदी थंड पाणी टाकायचं आणि त्यानंतर वरून झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ असं शेक करून घ्यायचं. आणि इथे तुम्ही पाहू शकाल की याच्यातील अंड्यांचं जे वरचं कवच आहे ते अगदी सहज आपण काढू शकतो. तेल आणि मीठ टाकल्यामुळे हे कवच अगदी सहज निघायला मदत होते. शिवाय आपल्याला जर टोपामध्ये अंडं शिजवून घ्यायचं असेल तर पटकन न काढता अगदी 7 ते 8 मिनटं आपल्याला अंडं शिजवावं लागेल. आणि ते पाहू शकता तुम्ही सर्व अंड्यांची कवच अगदी सहज निघालेली सुद्धा आहे. यानंतर या पुढची टिप्स आपण पाहतोय ती म्हणजे आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे मोड आलेलं कडधान्य असतं, तर ते आपण बऱ्याच वेळा धुवून घेतो आणि मग नंतर तव्यामध्ये किंवा कढईमध्ये भाजून घेतो आणि नंतर त्याची भाजी बनवतो. तर तसं न करता त्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे की हे कडधान्य आहे ते आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर टोपामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ते जे मोड आलेलं कडधान्य आहे ते त्यामध्ये टाकायचं आणि त्याला एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर चाळणीमध्ये हे पाणी छान गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याची भाजी ज्या पद्धतीने आपण नेहमी बनवतो, म्हणजे जसं की तुम्हाला कढईमध्ये भाजून घेऊन बनवायचे असेल किंवा काय, तर तुम्ही त्यानंतर बनवायची, म्हणजे त्याचा जो एक असा कुबट वास असतो तो येत नाही आणि जो चिकटपणा असतो तो सुद्धा निघून जातो.
यानंतरची पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपण जेव्हा बटाटे उकडत ठेवतो तर बटाट्याला काय करायचं आहे की आपल्याला असे कट देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच कुकरमध्ये किंवा टोपामध्ये ज्यामध्ये आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत त्यामध्ये टाकायचे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला परत मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे बटाट्याच्या अगदी आतपर्यंत शिजताना ते मीठ लागतं, त्यामुळे चवीलासुद्धा हे बटाटे अगदी छान लागतात. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण याला आधीच कट देऊन घेतले होते, त्यामुळे काय होतं की हे बटाटे आपल्याला सहज सोलतासुद्धा येतात. आणि इथे पाहू शकता तुम्ही या बटाट्याला आपण दोन साईडनं असं जर प्रेस केलं तर याच्यावरती जी सालं आहे ती अगदी सहज निघतातसुद्धा. यानंतर आपण पुढे पाहतोय की कारलं हे अत्यंत पौष्टिक असतं पण कडू लागतं म्हणून बरेच जण ते खात नाहीत. अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, कारल्याच्या एकदम बारीक अशा फोडी करायच्या आहेत आणि फोडी केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, हाताने छान चोळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कारलं कट करणार तेव्हा त्याच्या दोन्ही साईडचे जे देठ असतात ते थोडे जास्त प्रमाणात आपल्याला कट करून काढून टाकायचे आहेत, कारण जास्तीचा कडवटपणा हा त्या देठांमध्ये असतो, त्यामुळे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. 5 ते 10 मिनटं याला मिठामध्ये छान मुरवत ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतून त्याला छान धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरच कढईमध्ये तेल टाकून तेलामध्ये नंतर या कारल्याच्या फोडी ज्या आहेत त्या आपल्याला कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायच्या आहेत आणि असं केल्यामुळे कारल्यामधील बराचसा कडवटपणा हा कमी होतो, त्यामुळे सर्वजणच कारल्याची भाजी अगदी आवडीने खाऊ शकतात. त्यामुळे कारल्याच्या बाबतीतली ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा.
असा होता आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा ट्रिक्स आणि टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. यामुळे आपला रोजचा स्वयंपाक तर अगदी छान बनून तयार होतो, चवीसोबत दिसायलाही छान दिसतो, वस्तू अगदी छान टिकतात, त्यामुळे पैशाचीसुद्धा बचत होते. आणि इथे काही पदार्थ जर आपण असे स्टोअर करून ठेवले तर ते पुढच्या दिवसांसाठी आपण वापरू शकतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.